आजच्या दिवसामध्ये जे पण मी व्हिडिओज बनवले tarot कार्ड रिडिंगचे किंवा लोकांचं tarot कार्ड रिडिंग केलं, त्यामध्ये ना एनर्जी ओरॅकल डेकमधून रेस्ट अँड रेज्युविनेशन, ओशो कार्ड्समधून हिलिंग आणि रायडर वेटमधून टेम्परन्सचं कार्ड. सगळ्यांचं मिनिंग एकच आहे, रेस्ट करा, रेज्युनेट करा, झोपा. सो असं कार्ड आलं आणि आपण झोपेला इम्पॉर्टन्स देतच नाही. लोकांना आजकाल झोप येत नाही असं न्यूज चॅनलवर सुद्धा सांगतात आहे. सो तुम्ही स्वतः तुमच्या बॉडी सायकलला, बॉडी क्लॉकला डिस्टर्ब करून घेतलेलं आहे. तुम्ही ते रील स्क्रोल करत बसतात रात्रभर आणि मग तो लाईट जो डोळ्यांना तो से रिसेप्टर्सला जातो, ब्रेनला मेसेज जातो की दिवस आहे, लाईट चालू आहे ना. सो बाहेरचा लाईट कमी झाल्यावरती आपल्या डोळ्यांच्या रिसेप्टरमधून एक मेसेज जातो ब्रेनला की आता रात्र झाली, झोपायचं आहे. पण तुमच्या मोबाईलचा लाईट चालू राहिला तर तुम्हाला झोप कशी येईल? तो मोबाईल रात्री नऊ किंवा दहा वाजता स्विच ऑफ करून बंद करून ठेवून दिला पाहिजे. आणि मी ना अनेक वेळा अनेक लोकांना ना विशेन लखियानेच्या माइंडवाली अकॅडमीचा मास्टर क्लास ऑफ स्लीप किती वेळा शेअर केला आहे आणि त्याच्यामध्ये सांगितलेल्या गोष्टीसुद्धा सांगितल्या आहेत की एटी पर्सेंट डिवोर्सेसचं कारण त्यांनी सांगितलं आहे लॅक ऑफ स्लीप. राग येण्याच्या मागचं कारण काय आहे? Lack of sleep, lack of food आणि फिलिंग ऑफ इनजस्टिस, हे तीनच कारण आहेत. आणि लॅक ऑफ स्लीप असेल त्याच्या त्यांनी लॅक ऑफ स्लीप हे एटी पर्सेंटमध्ये सांगितलं reason, root cause of divorce त्या व्यक्तीने, त्या एक्सपर्टने. तर इमॅजिन करा, health issues, mental health issues, physical health issues plus relationship इश्यूजसाठी झोप किती इम्पॉर्टंट आहे. तुमच्या बॉडीचं रिज्युवेनेशनच होणार नाही. आणि जो रिसर्च झाला आहे, लास्ट टाइम मी सांगितलं स्ट्रेसबद्दलचा रिसर्च जो हेडलबर्ग युनिव्हर्सिटीत झाला आहे आणि कॅलिफोर्निया युनिव्हर्सिटीत झाला आहे की स्ट्रेस ही एजिंगशी कनेक्टेड आहे. स्ट्रेस हॉर्मोन असेल तर तुमचं एजिंग लवकर होणार आहे. सो तुम्ही झोपणार नाही तर तुम्हाला स्ट्रेस हॉर्मोन वाढणार, कॉर्टिसॉल. मग तुम्ही झोपलं पाहिजे. झोपा, keep growing, keep evolving, keep upgrading and sleep enough, be hydrated.